नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्व स्वागत आहे. आज मित्रांनो वसमतच्या म्हैस बाजारामध्ये आलेला आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात म्हैस बाजार भरलेला आहे. तर या म्हैस बाजाराचा काय बाजारभाव आहे हे व्हिडिओ मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि कोणी चॅनलला कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर पाहू शकता या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता वसमतच्या म्हैस बाजारामध्ये खूप चांगल्या म्हशी आलेल्या आहेत मित्रांनो, जातवंत म्हशी आलेल्या आहेत. तर आता आपण या दावणीला आलेलो आहोत मित्रांनो, अमोल आंबोरे यांच्या दावणीला आलेले आहेत. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, म्हशीची एक नंबर क्वालिटी आहे. तर या म्हशीची काय किंमत आहे, आजचा काय बाजारभाव आहे, तुम्हाला मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर पाहू शकता या अमोल आंबोरे यांच्या दावणीची म्हैस आहे. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटी आहे. पाठीमागं आडल पाहू शकता, कासोटा पाहू शकता, एक नंबर आहे. एक नंबर म्हैस भेटतात दादापाशी. क्वालिटी पाहू शकता म्हशीची मित्रांनो. हे जाफरमध्ये ती का मुरामध्ये ती?
ही वरणगाव.
वरणगाव काय? क्वालिटी पाहू शकता मित्रांनो म्हशीची. थांब थांब. तर काय सांगायची किंमत?
1,30,000.
1,30,000 किंमत सांगायची मित्रांनो. म्हैस पाहू शकता तुम्ही. आलो 2 मिनटं. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो म्हशीच्या आडलची क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटी आहे. दादा इल्ली का आता ही गाभण आहे? 1 लाख किती म्हणले?
30,000.
30,000. आधीच्या विचार दूध काय चालू होती हिला?
तिला 12 लिटर दोन टायमाचं.
दोन टायमाचं मित्रांनो 12 लिटर दूध चालू होतं. तर तुमचा फोन नंबर सांगा.
8975375190.
किती वितान आहे?
ही तिसऱ्या नाही.
तिसऱ्या वितान आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता. थांब होत असा फूट काढतोय का? क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण दिला आहे, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. भानभाऊ आंबोरे यांच्या दावणीची म्हैस आहे मित्रांनो ही पण. क्वालिटी पाहू शकता, पाठीमागे आडल पाहू शकता, पाय पाहू शकता तुम्ही. एक नंबर म्हैस आहे. हे मुरामध्ये येते नाही?
हा, ही मुरा.
हे मुरा आहे, गाभण आहे नाही?
गाभण आहे.
किती दिवस घेते अजून विलायला?
8 दिवस.
8 दिवस घेईन मित्रांनो. काय सांगायची किंमत?
1,30,000.
1,30,000 किंमत सांगायची मित्रांनो. म्हैस पाहू शकता. किती वितान आहे?
ही दुसऱ्या नाही.
दुसऱ्या वितान आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटी मित्रांनो म्हशीची. आधीच्या विताला काय दूध दिलं जात आहे ना?
तिने 12 लिटर.
12 लिटर दूध दिलेलं आहे मित्रांनो. एक नंबर क्वालिटी आहे. काय हरियाणा.
प्युअर हरियाणा आहे.
काय काय म्हणली किंमत म्हणली?
1,30,000.
1,30,000 किंमत सांगली मित्रांनो. फोन नंबर सांगा तुमचा.
8975 375190.
या नंबर कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. अडल्ट क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. पाठीमागून पाहू शकता. या क्वालिटीमध्ये म्हैस पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबर कॉन्टॅक्ट करू शकता. मंगळवारच्या जवळपासच्या संपूर्ण म्हैस बाजारामध्ये दादा असतो, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. ठीक आहे भान भाऊ. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता आंबोरे यांच्या दावणीची ही पण म्हैस आहे मित्रांनो. चांगल्या क्वालिटीच्या जाफर, मुरा, गावरान म्हशी भेटतात. क्वालिटी पाहू शकता, अडल्टची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. जाफरमध्ये म्हैस आहे ती. दादा किती वितान आहे ही?
ही दुसऱ्या नाही.
दुसऱ्या वितान आहे मित्रांनो. काय सांगली याची किंमत?
ही 1,15,000.
1,15,000 किंमत सांगायचं. किंमत कमी जास्त होईल ना?
कमी जास्त होऊन जाईल गिऱ्हाईक.
तर आधीच्या विताला काय दूध दिलं आहे ना?
तिने 10 लिटर.
10 लिटर दूध दिलेलं आहे मित्रांनो. कासोटा पाहू शकता तुमचा, ही एक नंबर म्हैस आहे. पाठीमागून कासोटा पाहू शकता. आता किती दिवस घेते अजून?
ही 8 दिवस.
8 दिवस घेईन. किंमत कमी जास्त होईल ना संपूर्ण म्हशीची?
गिऱ्हाईक आलं तर कमी.
गिऱ्हाईक आलं तर मित्रांनो कमी जास्त किंमत करीन दादा. क्वालिटी पाहू शकता, जाफरमध्ये येते. दादा भान भाऊ. ही पण मित्रांनो आंबोरे, अमोल आंबोरे यांच्या दावणीची म्हैस आहे. क्वालिटी पाहू शकता, जाफरमध्ये येते. एक नंबर म्हैस आहे मित्रांनो. काय दादा याची काय किंमत सांगली?
65,000.
65,000 किंमत सांगायला तर गाभण आहे का?
गाभण 6 महिने.
6 महिन्याची गाभण आहे मित्रांनो. तपासून भेटेल ना?
तपासून तपासून.
तपासून गॅरंटी मित्रांनो. 6 महिन्याची लागलेली म्हैस आहे जाफर. तर हिची काय म्हणली किंमत? 65,000.
65,000.
65,000. तुमचा फोन नंबर सांगा.
8975375190.
या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. ह्या क्वालिटीमध्ये म्हैस भेटतात तुम्हाला. कधी 12 महिने अशा क्वालिटीमध्ये म्हैस भेटतात. तर अमोल दादाला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. एक नंबर क्वालिटी आहे. त्या ठिकाणी मित्रांनो अब्दुल खईम यांच्या दावणीला आलेल्या मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता म्हशीची. टॉप क्वालिटीचे म्हशी भेटतात तुम्हाला. समोर रोड क्वालिटी पाहू शकता. मग अडल्ट क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. कासोटा पाहू शकता, एक नंबर आहे. गावरानमध्ये येते काही?
मोरा मोरा.
मोरामध्ये येते का? मोरामध्ये येते मित्रांनो. काय सांगली किंमत?
हिची 95 सांगायलो.
हां.
मागायले तिला 84ला.
84ला मागायला मित्रांनो.
हा, 84ला मागायले.
84ला मागायला. किती वितान आहे?
दुसऱ्या.
दुसऱ्या ना. आधीची तर का दूध दिले ना?
आधी धनी मला 4-4 दिलेले मग.
आता 10 4-4 लिटर दिलेले आधीचे त्याला मित्रांनो. आता गाभण आहे. क्वालिटी पाहू शकता पाठीमागून.
अजून 4 दिवस येत नाही बघा.
4 दिवस घेते का अजून?
4 दिवस येत नाही, 4 दिवस.
तर नंबर सांगा तुमचा.
9881 224785.
हां. या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो.
किती सबस्क्राईब आहेत?
17,300. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता, ह्या दावणीची मित्रांनो म्हैस आहे. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, अडल्टची क्वालिटी पाहू शकता. एक नंबर म्हैस आहे. हे जाफरमध्ये येते का मुरामध्ये येते?
जाफर, जाफर.
जाफरमध्ये येते मित्रांनो.
गाडीची गुजरात.
गुजरात गाडीची मित्रांनो म्हैस आहे. आपल्या वसमत आलेली आहे या दावणीला.
हा हा हा.
तर काय सांगेल किंमत तिची?
हिची 1.55.
1,55,000 किंमत सांगायला मित्रांनो.
हा हो, कमी जास्त होईल बटकमध्ये.
कमी जास्त होईल ना किंमत? किती वितान आहे?
ही दुसऱ्या नाही.
दुसऱ्या. तुमचा फोन नंबर सांगा.
9881 224785.
क्वालिटी पाहू शकता मित्रांनो म्हैशीची, एक नंबर आहे.
गाडीची प्युअर.
गाडीची आहे मित्रांनो. ठीक.
वसमत.
तर मित्रांनो पाहू शकता, अब्दुल खईम यांच्या दावणीला आपण आलेले आहेत मित्रांनो. दोन म्हशी बघलेल्या आहेत. तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो म्हशी एक नंबर आहे.
घोडेगावची म्हशी आहे.
हे पण घोडेगावची आहे का?
घोडेगाव घोडे.
क्वालिटी पाहू शकता, अडल्टची क्वालिटी पाहू, क्वालिटी एक नंबर आहे. दादा, किती वितान आहे दादा ही?
ही दुसऱ्या नाही.
तर काय सांगायची किंमत?
हिची 1.25.
1,25,000 किंमत सांगायची मित्रांनो, पाहू शकता.
अजून 8 दिवस येत नाही हा? 8-10 दिवस येत नाही अजून म्हैस.
8 दिवस, 8 दिवस घेते मित्रांनो अजून. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे.
हा, लय लावती बोजा.
अजून कास तयार करायची राहिलेली याची. हिची काय सांगली किंमत?
ही गौरान आहे, हिला 4 लिटर दूध चालू आहे, इलेली आहे.
इलेली आहे मित्रांनो, 4 लिटर दूध चालू आहे. कासोटा पाहू शकता तुम्ही.
हा, ही दूध काढून आणलेलं आहे, दूध सोडलेलं नाही, दूध काढून आणलेलं आहे, गॅरंटी आहे तिची 4ची.
दूध काढून आणलेलं आहे मित्रांनो. गॅरंटी आहे 4 लिटर दुधाची. तर हिची काय सांगली किंमत?
हिची 1.15.
1.15 सांगायचं मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता म्हशीची.
हिला बी 4 लिटर चालू आहे, इलेली आहे, दूध काढून आणलेलं आहे.
4 लिटर दूध चालू आहे. ते समोरचं आहे का तिथं?
ही मोरा आहे.
मुरा आहे ना?
हा हा, ते वासरू आहे तिचं, तिचं ते वासरू आहे.
हे वासरू याचे. तर काय म्हणली किंमत?
हिची 1.15.
1.15 का? तर मित्रांनो पाहू शकता, हे सकाळी म्हशी दिलेली आहे.
हिची 1.55.
जाफर आहे.
आता येली ती 4 वाजता येली.
क्वालिटी पाहू शकता.
आता येली 4 वाजता येली, 4 वाजता.
1.55 का?
हो,
1,55,000 किंमत सांगायला. किती वितान दादा ही?
ही दुसऱ्या नाही.
चॅनल कोणता आहे?
माझा चॅनल Akash Suryawanshi. या ठिकाणी मित्रांनो क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, आड्याची क्वालिटी पाहू शकता. एक नंबर क्वालिटी आहे. किती काय सांगली किंमत?
हिची 1.40.
गाभण आहे का?
गाभण आहे, मोरा आहे.
गाभण आहे मित्रांनो. 1.40 आहे, मुरा आहे. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे.
किती म्हणली किंमत? 41 का?
होय.
41. किती वितान आहे?
ती तिसऱ्यानं.
तिसऱ्या वितान आहे मित्रांनो. क्वालिटी एक नंबर आहे. हिची काय सांगली किंमत? ती त्यांची आहे का?
ती आहे त्यांची.
तर मित्रांनो,
41.
कोणाला या दावणीची, अब्दुल खईम या दावणीची किंवा म्हैस आवडत असेल तर पुन्हा एकदा नंबर सांगतो. नंबर सांगा तुमचा.
9881224785.
तर या क्वालिटीमध्ये मित्रांनो तुम्हाला म्हशी भेटतात. जवळपास संपूर्ण म्हैस बाजारामध्ये असतात. क्वालिटी पाहू शकता म्हशीची.
84ला.
कोणती? ही 84 हजाराला मित्रांनो मोगाने मागू लागली.
ते सौदा चालू आहे तिचा. चालू आहे, चालू आहे अजून.
सौदा चालू आहे, चालू आहे सौदा, पाहू शकता तुम्ही.
हिला गॅरंटी 4ची.
4 लिटर दूध गॅरंटी येईल.
दोन्ही टाइम 4 लिटर वगार आहे कसाला.
दोन कसाला वगैरे आहे. तर ह्या अब्दुल खमी या दावणीची म्हैस कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकरी मित्रांनो, चांगल्या क्वालिटीच्या म्हशी भेटतात. ठीक. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता वसमतमध्ये शिवकृपा डेअरी फार्म विक्री खरेदी वाखारीमध्ये आहे मित्रांनो हे डेअरी फार्म. तर क्वालिटी पाहू शकता म्हशीची, एक नंबर क्वालिटी आहेत. तर कोणाला म्हशी पाहिजे असेल तर नंबर पण विचारण्याचा प्रयत्न करतो आणि किंमत काय आहे सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. त्या दावणीला गावरान, मुरा, जाफर जातीच्या म्हशी भेटतात. याची काय किंमत सांगली हो?
हिचे 75,000.
हा, 75,000 किंमत सांगायला मित्रांनो, पाहू शकता. इकडे 75,000 किंमत सांगायला मित्रांनो, पाहू शकता. मुरा किती वितान आहे?
ही दुसऱ्याने.
हे दुसऱ्या वितान आहे मित्रांनो, पाहू शकता. आधीच विताला दूध काय चालू होते?
दूध अगोदर दिले तिने 5-5 लिटर.
5-5 लिटर दूध दिलेलं आहे मुरा जातीमध्ये ते. दादा, याची काय किंमत सांगली?
हिचे ही 4 महिन्याची गाभण आहे.
हा, 4 महिन्याचे गाभण आहे, मुरामध्ये येते नाही पण 70,000 किंमत सांगायला.
हिचे 70 हजार.
तर आधीच्या विताला दूध काय चालू होतं इथं?
हिनं 9 लिटर दिली.
9 लिटर दिलेलं आहे का? क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटी आहे. हिची काय सांगली किंमत?
ती 6 महिन्याची गाभण आहे.
6 महिन्याचं गाभण आहे का? ही दूध काय चालू होतं आधीच्या विताला?
तिला 4-4.
किती म्हणजे किती वितान आहे?
ही तिसऱ्याने.
तिसऱ्या विताना मित्रांनो क्वालिटी पाहू शकता. ही मुरामध्ये येते ना?
हा मुरा.
मुरामध्ये येते मित्रांनो. हिची काय सांगली किंमत?
65,000.
65,000 आहे. किती वितान आहे?
ती दुसऱ्याने.
दुसऱ्या वितान आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता तुम्ही.
दूध बी चालू आहे.
दूध काय चालू होईल आता?
हा दूध 2.5-2.5 चालू.
2.5-4 लिटर दूध चालू आहे मित्रांनो हिला. हिची काय सांगली किंमत?
तिचे 70,000.
जाफरमध्ये येते नाही?
हा जाफर आहे.
जाफरमध्ये येते की हे किती वितान आहे?
ही आता तिसऱ्याने.
तिसऱ्या वितान गाभण आहे ना आता?
हा गाभण आहे.
क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, नवाट जनावर आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही नंबर पण विचारतो शेवटला. हिची काय किंमत सांगली? गावरान येते नाही?
हा ती गाभण.
हिची काय म्हणली किंमत?
तिचे 55,000.
एकूण 55,000 का? तर किती वितान आहे?
ही दुसऱ्याने.
दुसऱ्या वितान आहे. हिची काय सांगली किंमत?
तिचे 65.
65,000 गावरानमध्ये येते मित्रांनो. हा, इल्ली का आता ही?
हा विलेली.
इल्लेली आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. कासोटा पाहू शकता पाठीमागून. 3-3 लिटर दूध चालू आहे हिला. वगैरे आहे मित्रांनो,
समोर आहे.
वगैरे आहे, गावरामध्ये आहे. तर पाहू शकता 3-3 लिटर दूध चालू आहे हिला. कोणाला म्हशी पाहिजे असेल चांगल्या क्वालिटीमध्ये भेटतात मित्रांनो. शिवकृपा डेअरी फार्म वाखारी खरेदी विक्री आहे ना या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला म्हशी चांगले भेटतात. वगैरे या वगैरेची काय सांगली?
तिचे 30,000.
30,000 किंमत सांगायला तर कमी जास्त होईल ना याची किंमत? कमी जास्त होईल. जाफरमध्ये येते नाही?
हा जाफर आहे.
जाफर आहे मित्रांनो, ओरिजिनल जाफर आहे.
तर मित्रांनो, आता आपण बाबाच्या दावणीला भेट दिलेली आहे. तर पाहू शकता, बाबा चांगल्या क्वालिटीच्या म्हशी भेटतात, गावरान, जाफर, मुरा.
हेच आमची भावकी आहे खरी.
हा. तर पाहू शकता, बाबाच्या दावणीला भेट दिलेली आहे मित्रांनो. वाखारी या ठिकाणी डेअरी फार्म आहे, शुक्रपाट डेअरी फार्म, विक्री खरेदी वाखारी.
नंबर घ्या.
तर नंबर सांगा तुमचा.
97.
हा.
नाही, 96 सर, 96.
96.
89.
हा.
48.
हा.
74.
हा.
80.
तर या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. बाबा, नाव काय तुमचं?
बबनराव ढोरे पाटील वाखारीकर.
हा. तर किंमत म्हणजे कमी जास्त होईल ना?
कमी जास्त आल्यावर होईल ना.
हा. तर मित्रांनो, तर तुम्ही जा, डेअरी फार्मवर भेट द्या.
तबेल्यावर आल्यावर कमी जास्त किंमत.
आपल्या वाखारी या ठिकाणी डेअरी फार्म आहे, तर किंमत कमी जास्त होईल. चांगल्या क्वालिटीच्या म्हशी भेटतात, गावरान, जाफर, जाफर, मुरा.